सस्नेह निमंत्रण. आपणास कळवण्यास आनंद वाटतो की मल्टी स्टेट दर्जा प्राप्त केलेली देशातील 21वी नॉन शेड्युल्ड नागरी सहकारी बँक व शेड्युल्ड दर्जाकडे वाटचाल असलेल्या the Ajara Urban Cooperative Bank Limited multi state बँकेच्या 33वी शाखा बेळगुंदीचे उद्घाटन मंगळवार दिनांक 23/4/2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजून 11 मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर करण्याचे आयोजिले आहे. या प्रित्यर्थ श्री सत्यनारायण महापूजा आयोजित केली आहे. तरी आपण तीर्थप्रसाद व चहापाण्याच्या कार्यक्रमास अगत्यपूर्वक उपस्थित राहावे ही विनंती. आपले नम्र श्री अशोकांना का सराटी, अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख, श्री प्रशांत ये गंभीर, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री सुनील शी मगदुम, व्हाईस चेअरमन, श्री रमेश जी कुरुणकर, चेअरमन व सर्व संचालक मंडळ, the Ajara Urban Cooperative Bank Limited multi state शाखा बेळगुंदी, 779/1, बेळगुंदी, राकसकोप रोड, बेळगुंदी, तालुका जिल्हा बेळगावी, पिन नंबर 591108. तीर्थप्रसाद वेळ मंगळवार दिनांक 23/4/2024 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 6 पर्यंत.